श्री शिवाजी कॉलेज परभणीचा हा विशाल परिसर मे 1967मध्ये या महाविद्यालयात PUCला सायन्स प्रवेश घेतला आणि 1973ला BSc pass करून पारेश्वर विद्यालय, पारडी टकमोर, तालुका जिल्हा वाशिम येथे ताबडतोब लगेच रिझल्ट लागला की शिक्षक म्हणून रुजू झालो. शिवाजी कॉलेजचा 1967-68चा परिसर हा गावाबाहेर होता. इकडे पाठीमागे वसमत रोडवर दोन्ही बाजूंनी शेती होती. आता हा परिसर सगळा बुजून गेलेला आहे. ही डाव्या बाजूला असणारी शिवाजी महाविद्यालयाची एक इमारत आणि त्याच्यासमोर उजव्या बाजूला असणारी एक जुनी इमारत, जिथे आता गार्डन झालेलं आहे. त्या इमारतीमध्ये आणि नव्या इमारतीमध्ये असे दोन्हीकडेही आमचे वर्ग भरत असत. शिवाजी कॉलेज ते अगदी देशमुख गल्ली साधारणतः 3 किलोमीटर अंतर पैदल जाणे आणि येणे किंवा ज्या परभणीच्या परिसरामध्ये मी राहिलो त्या परिसरातून पैदल जाणे आणि येणे असं करत आमचं शिक्षण पूर्ण झालं. पुन्हा पुन्हा परभणी असं म्हणतात, पण काही गोष्टींचा अपवाद वगळता
त्या दिवशी लवकरच गेलो.
परभणी खरंच सुंदर शहर आहे.